या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शिरोळ तालुक्यातील अब्दुल लाट इथं नांदणी येथील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठातील महादेवी हत्तीनीबाबत आणि पेटा संस्थाच्या खोट्या अहवालावरून गुजरात येथील जामनगरच्या वनतारा या ठिकाणी नेण्यात आल्याच्या निषेधार्ह सर्वधर्मीय मूक मोर्चा काढण्यात आला. या हत्तीनीसोबत येथील लोकभावना जोडल्या गेल्या आहेत. लोकभावना आणि श्रद्धेचा हा अपमान सहन केला जाणार नाही असं सांगत या ठिकाणी मोठ्या संख्येनं मूकमोर्चा काढण्यात आला. पेटा संस्थेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. जिओ कंपनी अंबानींच्या सर्व सेवा आणि उत्पादनावरती बहिष्कार घालण्यात आला. या मूकमोर्चात शाळेचे विद्यार्थी, महिला, तरुण सर्व धर्मातील लोकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. सर्व धर्मियांच्या वतीनं निवेदन ग्रामपंचायत प्रशासन, तलाठी आरती चौगुले, पोलीस पाटील मानसिंग भोसले यांना देण्यात आलं. यावेळी सरपंच कस्तुरी कुरुंदवाडे, उपसरपंच बाळासाहेब कांबळे, ग्रामपंचायत सदस्या तथा भाजपच्या जिल्हा महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा वर्षा पाटील, स्वाती मधाळे, वर्षा कदम, दादासू सांगावे, अशोक चौगुले, एस के पाटील, वसंत कुरुंदवाडे, राजेखान शेख, प्राचार्य देवेंद्र कांबळे, संजय पाटील, दादा मोहिते, कॉम्रेड आप्पा पाटील, गणेश नायकुडे, किरण कुरणे, सतीश पाटील आदींसह महिला, ग्रामस्थ आणि जैन धर्मियांसह सर्वधर्मीय बांधव मोर्चात सहभागी झाले होते.